नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील धमन्या आणि शिरा या चॅप्टरवरील MCQ प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न क्रमांक 11. फुफ्फुसीय धमनी कोणत्या प्रकारचे रक्त वाहून नेते? पर्याय अ, ए शुद्ध रक्त, बी अशुद्ध रक्त, सी कार्बन डायऑक्साईड, डी मूत्र. तर बी अशुद्ध रक्त. प्रश्न क्रमांक 12. फुफ्फुसीय शिरा कोणत्या प्रकारचे रक्त हृदयात आणते? पर्याय ए शुद्ध रक्त, बी अशुद्ध रक्त, सी कार्बन डायऑक्साईड, डी मूत्र. उत्तर ए शुद्ध रक्त. प्रश्न क्रमांक 13. सर्वात मोठी धमनी कोणती? उत्तर सी महाधमनी. प्रश्न क्रमांक 14. हृदयामधील डावी बाजू कशाचे वहन करते? पर्याय ए शुद्ध रक्त, बी अशुद्ध रक्त, सी कार्बन डायऑक्साईड, डी मूत्र. तर पर्याय ए शुद्ध रक्त. प्रश्न 15. हृदयाच्या उजव्या बाजूने कोणते रक्त वाहते? पर्याय ए शुद्ध, बी अशुद्ध, सी दोन्ही, डी एकही नाही. उत्तर पर्याय बी अशुद्ध रक्त. प्रश्न क्रमांक 16. कोणत्या रक्तवाहिन्यांमध्ये झडपा असतात? पर्याय ए फक्त धमन्या, बी फक्त शिरा, सी दोन्ही, डी कोणत्याच नाही. उत्तर पर्याय बी फक्त शिरा. प्रश्न क्रमांक 17. कोणत्या रक्तवाहिन्या शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतात? पर्याय ए शिरा, बी धमन्या, सी केशवाहिन्या, डी नस. उत्तर डी केशवाहिन्या. प्रश्न क्रमांक 18. केशवाहिन्यांचे व्यास किती लहान असतो? पर्याय ए एका लाल पेशी एवढा, बी 1 सेमी, सी 1 मिलीमीटर, डी 10 मिलीमीटर.
उत्तर ए एका लाल पेशी एवढा. प्रश्न क्रमांक 19. रक्तदाब कुठे सर्वाधिक असतो? पर्याय ए शिरा, बी धमन्या, सी केशवाहिन्या, डी नसा. उत्तर बी धमन्या. प्रश्न क्रमांक 20. झडपांचे मुख्य कार्य काय आहे? ए रक्त बाहेर टाकणे, बी रक्ताची उलटी दिशा रोखणे, सी ऑक्सिजन देणे, डी पेशी तयार करणे. तर बी रक्ताची उलटी दिशा रोखणे. प्रश्न 21. मानवी रक्त हृदयातून शरीरात कोणत्या वाहिन्यांद्वारे बाहेर जाते? पर्याय ए शिरा, बी फुफ्फुसीय धमनी, सी महाधमनी, डी नसा. उत्तर सी महाधमनी. प्रश्न क्रमांक 22. हृदयाचा ठोका एका मिनिटात सरासरी किती वेळा पडतो? पर्याय ए 60, बी 72, सी 80, डी 100. उत्तर बी 72 वेळा. प्रश्न क्रमांक 23. रक्तप्रवाहाचा सर्वात लहान वळसा कोणता? पर्याय ए फुफ्फुसीय वळसा, बी मोठा वळसा, सी शिरा, डी केशवाहिनी. उत्तर ए फुफ्फुसीय वळसा. प्रश्न क्रमांक 24. मोठा रक्तप्रवाह वळसा काय करतो? पर्याय ए फक्त पायात रक्त पाठवतो, बी हृदयात रक्त ठेवतो, सी संपूर्ण शरीरात रक्त वितरित करतो, डी डोक्यात रक्त पाठवतो. उत्तर पर्याय सी संपूर्ण शरीरात रक्त वितरित करतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.